स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी मायनॉरिटी एज्युकेशन सोसायटी संचलित इंडो इंग्लिश हायस्कूल कबनूर यांचा जय हिंद मंडळाच्या प्रांगणात क्रीडा महोत्सवास प्रारंभ झाला. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवतीर्थाला मानवंदना देऊन विद्यार्थी प्रतिनिधी कुमार मतीन खतीब व कुमार जैद शेख यांच्या हस्ते मशाल पेटवण्यात आली. शिवतीर्थापासून ते जय हिंद मंडळापर्यंत विद्यार्थ्यांनी हातात मशाल घेऊन व खेळाचे प्रतीक दाखवणारे ध्वज घेऊन मास परेड करत प्रभात फेरी काढली. या कार्यक्रमात श्री जमादार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मशालीचं व मैदानाचं उद्घाटन केलं. मान्यवरांचा सत्कार संस्थेचे चेअरमन एन. एन. काझी यांनी पुष्पगुच्छ देऊन केलं. कुमार जैद नदाफ यांनी विद्यार्थ्यांसमवेत क्रीडा शपथ घेतली. खेळामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो. क्षमता, सहानुभूती, शिस्त आणि सहकार्याची भावना निर्माण होते. या गुणांच्या बळावर व्यक्ती कोणत्याही कार्य करण्यास सक्षम होतो, हे मोलाचे विचार विद्यालयाचे चेअरमन एन. एन. काझी यांनी विद्यार्थ्यांसमोर मांडले. मुख्याध्यापिका सौ नाझिया नवाब व सौ वासंती यांनी खेळाचं महत्त्व सांगून खेळ हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक असून अनेक क्रिकेटपटू, कीर्तिवंत खेळाडू यांची उदाहरणं विद्यार्थ्यांसमोर मांडली. खेळाचं महत्त्व समजून खेळाडू कसे व्हावे याबद्दल सुंदर मार्गदर्शन केलं. सर्व खेळाडू आपले सर्व कौशल्य पणाला लावून खेळत होते. अनेक चुरशीचे सामने झाले. या विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक लोहार यांचं मार्गदर्शन लाभलं. हा क्रीडा महोत्सव यशस्वीरितीने पार पाडण्यासाठी शहानूर कमाल शाह, सेक्रेटरी समीर पिरजादे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनींनी अतिशय मेहनत घेतली. कार्यक्रमाचे आभार व सूत्रसंचालन सहशिक्षिका कुमारी मुस्कान यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.